चित्रपटाप्रमाणे थरारक दरोडा घालणाऱ्या दरोडेखोरांना पोलिसांनी केले जेरबंद. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ शहरात हिंदी चित्रपट स्पेशल ट्वेंटी सिक्सची आठवण करून देणारी धक्कादायक घटना समोर आली होती. आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवत एका टोळीने डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये घरावरच बनावट धाड टाकत सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असा कोट्यावधी रुपयांचा ऐवज लुटून पोबारा केला होता. या गंभीर घटनेचा तपास करत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजेच एलसीबी आणि कवठे महांकाळ पोलिसांनी अवघ्या साठ तासांच्या आत तीन आरोपींना अटक करत एक कोटी वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये दीक्षा राष्ट्रपाल भोसले पंचवीस राहणार चिंचवड पुणे, पार्थ महेश मोहिते पंचवीस राहणार मंगळवार पेठ कोल्हापूर आणि साई दीपक मोहिते तेवीस राहणार पाचगाव कोल्हापूर यांचा समावेश आहे. दरम्यान या गुन्ह्यातील महेश रघुनाथ शिंदे राहणार जयसिंगपूर, अक्षय लोहार राहणार संकेश्वर कर्नाटक, शकील पटेल राहणार गडहिंग्लज आणि आदित्य मोरे राहणार रुकडी हे चार आरोपी अजूनही फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. डॉक्टर म्हेत्रे यांच्या तक्रारीनुसार तीन पुरुष आणि एक महिला हॉस्पिटलमध्ये शिरले होते. आरोपींनी हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही डीव्हीआरही पळवून नेल्यामुळे तपासात मोठी अडचण निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी रेखाचित्रांच्या आधारे संशयितांची ओळख पटवून पुणे, कोल्हापूर, हातकणंगले, सोलापूर, मुंबई आणि कर्नाटकमध्ये शोध मोहीम राबवत तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने या गुन्ह्याचा यशस्वी उलगडा केला. ही कारवाई पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर आणि उपविभागीय अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक Jyotiram Patil, A P I Dattatray Kolekar, P S I Vinayak Masale, P S I Vaibhav Patil, police Naik Nagesh Masal, police constable Siddharam Kumbhar, Abhijit Kasar व शीतल जाधव यांच्या पथकाने मोलाची भूमिका बजावली. संपूर्ण तपासाची माहिती गुरुवारी संध्याकाळी सात वाजता आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. सांगली पोलीस दलाने कोणताही ठोस पुरावा नसतानाही केवळ तांत्रिक माहितीच्या आधारे लूट प्रकरणाचा यशस्वी तपास करत पुन्हा एकदा आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटवला आहे.
कवठे महांकाळ पोलीस स्टेशन इथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी आय अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद.
हे हे पिक्चर बघून केलेलं कारवाई हे हे केलेलं
नाही, हे हे आता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे, परंतु असं दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे. विशेष करून डिजिटल अरेस्टच्या प्रकारांमधून लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्या विरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्या विरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two याला तात्काळ संपर्क साधा.
सर, जत अभियंता प्रकरण.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.